नमस्कार भक्ती आराधना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आज मी हनुमान जयंतीनिमित्त सुंदर असा पाळणा सादर करणार आहे तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका चैत्रमासी पौर्णिमेला अंजनी पोटी पुत्र जन्मला आनंद झाला साऱ्या नगरीला जोबाळा जो रे जो आनंद झाला साऱ्या नगरीला जोबाळा जो, जो रेजो पहिल्या दिवशी गणगोत बोलावा काळा टीका बाळाला लावा दृष्ट काढी ते अंजनी माता जोबाळा जो रे जो दृष्ट काढी ते अंजनी माता जोबाळा जो रे जो दुसऱ्या दिवशी सारे ठाऊक पाहून त्यांचे सुंदर रूप गोड गोजी रे अंजनी सुत जोबाळा जो गोड गोजी अंजनी सुत जोबाळा जो रे जो तिसऱ्या दिवशी गर्दी खूप मन हर्षिले पाहुनी मुख गाली हसे ते पवन सुत जोबाळा जो जोरे जो गाली हसे ते पवनसुत जोबाळा जो जोरे जो, जो। चवथ्या दिवशी घाला आंघोळ कानी कुंडल गळ्यात माळ तेजस्वी दिसे सुंदर रूप जोबाळा जो रे जो तेजस्वी दिसे सुंदर रूप जोबाळा जो रे जो पाचव्या दिवशी पाहून लीला आशिष देती देव महाबली कौतुकबाळाचे नारदमुनींना जोबाळा जो रे जो कौतुकबाळाचे मुनींना जोबाळा जो रे जो सहाव्या दिवशी मंगल प्रभाती इंद्र लोकी अप्सरा गाती बाळ असे हा देव अवतारी जोबाळा जो रे जो बाळ असे हा देव अवतारी जोबाळा जो, जो, जो। सातव्या दिवशी विधी नगरात सुकुमार बाळाची चर्चा अन्जनी पोटी जन्मला हिरा जोबा जो रे जो अन्जनी पोटी जन्मला हिरा जोबा जो रे जो आठव्या दिउँसी खोड कर खोड्या हो करे गोड गोजरे रूप साज रे जोबा जो रे जो गोड गोज रे रूप साज रे जोबा जो रे जो नव्या दिवसी अंजनी आई निज वि बाला गाई अङाई जोबा जो रे जो निज विण्या बाळा अङाई अंगाई जो रे जो, जो, जो दहाव्या दिवशी ईश सोहन श्रवण करी केशरी नंदन आनंदराचर धरती गगन जो बाळा जो अकराव्या दिवशी केली आरस बाळाला केला वेगळा साज मनी उल्हासे रामाचा दास जो बाळा जो, जो। बाराव्या दिवशी